To the my channel. पिलूचा अवतार बघा, तिने स्वतः तिचा मेकअप केला आज. आज आई पण तयार आहे, मस्त दोन बॅगा भरून. आई, कुठे चाललो आपण आज?
आज आम्ही चाललोय कल्याणला.
आज आम्ही निघालोय कल्याणला, कल्याण महोत्सव बघायला आणि थोडी मज्जा करायला. चला, आता आम्हाला रिक्षा भेटली आहे, आम्ही चाललोय विद्याविहार स्टेशन आणि मग ट्रेनमध्ये बसून कल्याणला. तसं तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच आहे कल्याणला कसं जायचं, पण आई आणि वैष्णवीसोबतचा हा कितवंद खूप वेळा झालं खरं तर तसं.
आता एक वर्षाचं एक वर्ष झालं.
पण ही मोठी झालेली म्हणजे एक वर्षाची झालं पहिल्यांदा. तर चला. तर आम्ही आलो तिथे कुलस्वामिनीमध्ये साडी घ्यायला वहिनीला. हे बघ, वैष्णवी. आम्ही चाललोय आता कल्याण महोत्सवला. ये ये हे नाही, आपण आता कुठे चाललोय?
असं आहे.
कल्याण महोत्सवला. ये हा, आम्ही चाललोय आता कल्याण महोत्सवला. चला.
बाय.
तर इकडून सुरू होतं कल्याण महोत्सव. एवढी गर्दी होती, खूप रश भेटली, पण तरी थोडंफार आम्ही कल्याण महोत्सवमध्ये फिरलो. हे बघा, आम्ही एंट्रन्स केली. हे आहे कल्याण महोत्सवचं लोगो. आणि त्यानंतर इथे आम्ही थोडंसं भजन ऐकलं. मग अशी रॅली बघितली. त्यानंतर मी आतमध्ये गेल्यावर असे वेगवेगळे स्टॉल होते. इथे मी पहिला स्टॉल बघितला, गॉगल्सचं होतं हे. त्यानंतर इकडे पण 50-100च्या हे दर्जात होते गॉगल. मग इकडे 10-10 रुपयेवाले कानातले, हेअरबँड्स आणि म्हणजे असं 10, 50, 10-50च्याच रेंजमध्ये सगळं असं होतं इकडे पण या स्टॉलवर दादांकडे. त्यापुढे थोडंसं असं खायचं भेटले काही गोष्टी, त्या दाखवते मी तुम्हाला, हे बघा. मग त्यानंतर लेडीजचं फेवरेट मेकअप, खूप सुंदर होते मेकअप्सचे वेगवेगळ्या गोष्टी. हे आर्टिफिशियल नेल्स होते, ते 100 रुपीजचे होते. डिझाईन वगैरे खूप छान छान होते ह्यांच्याकडे. मी त्या दादांना विचारलं कुठले कसं काय, माझ्या मिस्टरांनी पण हे विचारले कसं काय, त्यांचा हात तुम्ही बघू शकता, ते विचारत होते, पण मी म्हणलं मला नको.
मग त्यानंतर आम्ही असंच बघितलं मेकअपचं शॉप, जे खूप मला आवडलं. त्याच्या पुढे होतं लेडीजचं फेवरेट दागिने आणि ज्वेलरीजचं शॉप. इकडे पण 50पासून नेकलेस चालू होते, 50, 100, जसं आपण घेऊ तसे. वेगवेगळ्या वजारटीक वगैरे, मोतीचे, परत गोल्ड्स असे सगळ्या होत्या. मंगळसूत्र होते भरपूर, सगळ्या व्हरायटीज आता नवीन नवीन निघाल्यात तशा. परत घंटांसारखे होते. खूप छान होतं, बघण्यासारखे होते आणि तेवढे कॉस्टली होते, म्हणजे घेऊ तशा रेंजमध्ये. भरलेलं घेतले तर जरा जास्त रेंज. त्यानंतर इथे वेगवेगळे लोणचे असं करून आम्ही थोडंफार फिरलो.